नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या जाकी 9218 महाबीजचं बियाणं आहे ही आणि या प्लॉटला आजच्या तारखेत तर आता आपला हरभरा भरणीवर आहे, घाटे अवस्थेत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हरभरा खायला पण आलेला असतील आणि याच्यावरच शेतकरी मित्रांनी कमेंट केलेली आहे किरण महल्ले सरांनी, की त्यांचं म्हणणं असं आहे की आपला हरभरा आता खायला आला आहे, तर जनावरे त्रास देतात, तर फवारणीच्या माध्यमातून काय उपाय करू शकतो आपण, तर या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो. आपण आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. माहिती आवडल्यास लाईक करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता हरभरा आहे शेतकरी मित्रांनो, आता काही 8-10 दिवसात ह्या भरणं भरेन आणि खायला येईल. जसं माझं शेत एक वावर रोडपासून अंदर आहे, तर काही शेतकरी रोड टच आहे बिलकुल, गाडी थांबवली येणारे जाणारे खूप त्रास देतात त्यांना आणि वानरं इथले त्रास देतात, हरणं पण त्रास देतात. आता हरभरा भरलेला आहे, हरभरा पक्षी पण त्रास देतात शेतकरी मित्रांनो, म्हणजे हरभरे खातात. तर या सगळ्या गोष्टीसाठी एकच इलाज आहे, एक फवारणीचं औषध आहे लावारसीन. लावारसीन नावाचं आपल्याला कृषी केंद्रात मिळून जाते. तर हे लावारसीन आहे, 16 लिटर पाण्यामध्ये 10 ml आपण मारू शकतो आपल्या शिफारशीनुसार. तर याचा उपयोग करताना आपल्या हातात ग्लव्ज असले पाहिजे आणि पाठीवर जे काही घोंगशी राहते ना, पन्नी टाईप आपण बरसातीत घेत असतो, ते घोंगशी घ्यायची, जेणेकरून आपलं ते पाणी आपल्या पाठीवर सांडलं नाही पाहिजे. तर मारायचं आपल्या धुऱ्याच्या काटानं एक पंप दोन पंप तुमच्या शिफारशीनुसार किती हरभऱ्यावर मारायचा आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. तर या औषधीचा उपयोग एकच आहे, कडूपणा वाढतो शेतकरी मित्रांनो. इथलं कडू होते ते का या कडूपणा आपल्या फवारणी केली या हरभऱ्यावर फवारणी केली की कडू राहते आणि याचा असर 15 ते 20 दिवस चालतो शेतकरी मित्रांनो. हां, एक सांगतो शेतकरी मित्रांनो, या फवारणीचा उपयोग फुल अवस्थेत करायचा नाही, फुल अवस्थेत नाही करायचा, फुलाच्या अगोदर तुम्हाला मारायचा आहे. जसं आपण पेरणी करतो हरभऱ्याची, 10-12 दिवस झाले का हरणं त्रास देतात आणि वानरं जास्त त्रास देतात, वानराचा जास्त आहे म्हणजे असं ते उपडूनच घेते, असं ओरपूनच घेते पाला आणि पुन्हा काही वाढ होत नाही त्या हरभऱ्याची. आता या हरभऱ्यानं असे हे घेतात ते ओरपून, असे हे असे पानं ओरपून घेतले, याला प्रकाश असे नाही, ते पान वाढन काय, तर ह्या पानावर फवारून टाकायचं धुऱ्या धुऱ्यानं, जिथे झाडावर आहे जिथे जास्त वानर तिथं फवार. 16 लिटर पाण्यात 10 ml liquid फॉर्ममध्ये आहे.
लावारसिन नावाचं औषध आहे आणि याची पॉवर आहे शेतकरी मित्रांनो 1.5 लाख पॉवर आहे याची. त्या बॉक्सवर तुम्हाला माहिती कंपनीने दिलेलीच असेल. आणि फुल अवस्थेत मारायचं नाही आणि फळ धारणा होते तेव्हाही मारायची नाही, कारण की फळंही कडू येतात त्यांनी. पण आपण जास्त त्रास असेल धुऱ्या धुऱ्याने आपण त्याचा उपयोग करू शकतो, फळावर मारू शकतो, कारण की खूपच त्रास आहे त्याचा. येणारे जाणारे त्रास देतात, हरणं खातात, वानेरं खातात. एक पंप मारल्यानंतर काही होत नाही, 20-15 दिवस असं चालतो, नंतर तो कडू पुन्हा निघून जातो. नक्की उपयोग करून पहा त्याचा आणि मलाही सांगा तुम्हाला रिझल्ट मिळाला का नाही मिळाला. हरणं तर अजिबात नाही खात, फक्त काय फवारणी करताना आपण त्याची दक्षता घेतली पाहिजे, जेणेकरून ते औषध ते पाणी आपल्या शरीरावर सांडलं नाही पाहिजे. खूप कडू आहे हो ते, खूप. नक्की फायदा होईल. आणि ज्यांचे रोड टच वावर आहे तिथे लिहायचं. ते काय करतात, कोणी उपडून घेऊन चालले जातात, कोणी आला का कोणी म्हणे म्हणन का काही राहतात नाही काय, तर लिहायचं तिथं हरभऱ्यावर फवारणी केलेली आहे, हरभरा कडू आहे, हरभरा खाल्ल्यास विषबाधा होईल, तर असं लिहायचं बाकायदा, तर तुम्हाला फायदा होईल शेतकरी. हे जास्तीच हे कोण्या शेतकऱ्यांना लागू पडतात ज्यांचे शेत रोड टच आहेत त्यांना. आणि सर्वात जास्त जर वानराचा त्रास असेल त्यांना स्टार्टिंगला, म्हणजे 15-20 दिवसाचं पीक राहते ते ओरपूनच नेते वानरं आणि हरणं खूप त्रास देतात. आणि शेवट डुकरं घोळते कवटे नाही का, त्याला तर सोकारीच करावी लागते शेतकरी मित्रांनो. जेव्हा ज्या दिवशी तुमचं सोंगणीच्या वेळ राहते, जेव्हा सोंगतो आपण कवटे कवटे पडते शेतामध्ये, तर त्या दिवशी शेतात एक खोपडी बांधायची, राहुटी तयार करायची आणि शेतामध्ये राहायचं. तोच एक रामबाण उपाय आहे आणि आपलं लक्षही राहते. बाकी मग दुसरं कोणताच उपाय नाही आहे. मग तुमच्या शेताला कंपाऊंड असेल तर मग तर विशेष नाही, मग सोने का सुहागाच आहे कंपाऊंड असल्यावर, मग काय विशेष नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या शेताला कंपाऊंड नाही त्या शेतकऱ्यांनी हे फवारणी करावी. तुम्हाला स्क्रीनवर औषध दिसतच असेल बघा, असं आहे नाही, बघितलं का, असं आहे मग ते औषध बघा, लावारसीन नावाचं औषध आहे, तुम्ही मारून पहा, तुम्हाला नक्की फायदा.
तर आपलं.
ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो या हरभरा. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नक्की मारून पहा ज्यांचे शेत रोड टच आहे त्यांनी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.